नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. काल दिनांक नोव्हेंबर 12 पर्यंत कोणताही नामांकन नाही. नांदुरा नगरपरिषद निवडणूक 3 दिवस उलटले तरी एकही अर्ज नाही. निवडणुकीला धीमी गती, उमेदवारांमध्ये संभ्रम, राजकीय समीकरण अजून न ठरल्याने संभाव्य उमेदवारांचा थांबा, नागरिकांमध्ये चर्चांना उधाण. नांदुरा नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असली तरी शहरातील वातावरण अद्याप शांत आहे. निवडणुकीच्या नामांकनासाठी 3 दिवस पूर्ण झाले असून आश्चर्य म्हणजे अजूनही एकही उमेदवारी अर्ज दाखल झालेला नाही. राजकीयदृष्ट्या महत्त्वाचे ठरणाऱ्या नांदुरामध्ये अशी शांतता का आहे, हा प्रश्न नागरिकांमध्ये चर्चेचा मुख्य विषय ठरला आहे. अपक्ष, भाजप, काँग्रेस, दोन राष्ट्रवादी गुट, दोन शिवसेना गुट, समाजवादी पार्टी, AIMIM, Bahujan Vanchit Aghadi अशा सर्वच पक्षांच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी हालचाली सुरू केल्या असल्या तरी अधिकृत उमेदवारीसाठी कोणतीही नोंद अद्याप झाली नाही. सूत्रांच्या माहितीनुसार अनेक पक्षात उमेदवारांच्या निवडीबाबत अंतर्गत चर्चांना वेग आला असून काही ठिकाणी मतदारसंघांचे समीकरण अजून स्पष्ट झालेले नाही. काही इच्छुक उमेदवार पक्षाच्या निर्णयाची वाट पाहत आहेत, तर काही जण आपल्या प्रतिस्पर्ध्यांच्या हालचालीचा अंदाज घेत सावध भूमिका घेत आहेत. दरम्यान शहरातील सामान्य नागरिकांमध्ये निवडणुकीबाबत उत्सुकता वाढली आहे. पहिला अर्ज कोण दाखल करणार? कोणत्या पक्षाची पहिली उमेदवारी जाईल? या चर्चांनी बाजारपेठ, चौक आणि चहाच्या टपऱ्यांवर रंग चढवला आहे. राजकीय जाणकारांचं मत आहे की येत्या 2-3 दिवसांत शहरातील राजकारणात स्फोटक हालचाली होतील आणि पहिल्याच दिवशी अनेक उमेदवार अर्ज दाखल करण्यासाठी रांगा लावतील. शहरात शांतता, पण तयारी जोरात. नामांकनाच्या शेवटच्या टप्प्यात रंगणार खरी लढत. निवडणुकीचा ताप हळूहळू चढत असताना नांदुरा शहरातील मतदार आणि नागरिक आता फक्त एकच प्रश्न विचारत आहेत, कोण उभं राहील नगराध्यक्षपदासाठी? येत्या काही दिवसातच या शांततेचं वादळात रूपांतर होईल, अशी राजकीय सूत्रांकडून मिळालेली खात्री आहे.